पी न्यूज सर्वसामान्य खुल यांच्या निधनाबद्दल दुःख मंत्रिमंडळ विस्तारत कुणाला घ्यायचे आणि डावलायचे हा मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे ते ठरवतील भाजपमध्ये फडणवीस आणि आमच्यात शिंदे साहेबांचा सा शब्द अंतिम मुंबई महापालिकेच्या निवडणुकात भाजप शिवसेना एकत्रच लढायला हवे मतांचे विभाजन टाळायला हवे राज ठाकरेंबद्दल आदर आहे त्यांनी बाळासाहेबांचे विचार जपले आहेत विस्तारत मंत्रीपद मिळाले की त्यावर बोलू आताच कशाला मंत्रिमंडळ विस्तारत चांगला मान मिळायला हवा अशी आमची भूमिका आहे तीन पक्ष एकत्र आल्यावर प्रत्येकाची मागणी असते ते मिळतीलच असे नाही महाराष्ट्राची सेवा करायची आहे ठाकरेंची शिवसेना आता एकटी लढणार असे वाटत नाहीतर स्वतःचे आदिवासी मंत्री होते आणि अतिशय चांगलं काम त्या काळामध्ये आदिवासींसाठी झालेलं होतं आणि स्वतः मी त्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये होतो त्यावेळेला अतिशय चांगले असे संबंध होते आणि अनेक राज्यामध्ये त्यांनी बघितले परंतु सातत्याने समाजकारणामध्ये ते कार्यरत राहिले त्यांचे चिरंजीव आता त्यांचं राजकारणाचा वारसा पुढे चालवतो त्यांच्या सर्वांच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सामील आहोत असं आहे की मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे परंतु अशी चर्चा आहे की काही दिग्गज नेत्यांना जाईल हे शेवटी असं असतं की मुख्यमंत्री महोदयांचा जो अधिकार आहे त्याच्यावर मी बोलणं फारसे योग्य नाही आणि मुख्यमंत्री जो काय निर्णय घेतील ते आमच्या पक्षातील सर्व लोक मान्य करतील तसंच तसच बीजेपी भी मध्ये सुद्धा फडणवीस साहेबांचा शब्द हा अंतिम असतो आणि एनसीबी मध्ये दादांचा असतो त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही अडचण आहे असं मला स्वतःला वाटत आपल्याला वाटतं शिवसेनेला मला याच्यातले काहीच या सगळ्यामध्ये नसतो गृहमंत्री गृहमंत्री पद न तुम्हाला थीम मंत्री इतर दिले जाते बातम्या हे सगळ्या बातम्या आपल्याकडे चालतात खरं काय हे आपल्याला मुख्यमंत्री महोदय सांगू शकतील आज ते एका लग्नाच्या निमित्ताने औरंगाबादला आले म्हणजे संभाजीनगरला आलेले आणि त्याच्यामुळे निश्चितपणे ते त्यांचा तो अधिकार आहे मी याच्यासाठी मी खरं तर मंत्रिपद मिळणं हे सुद्धा एक महत्वाची बाब असते मिळणं मिळालं तर ठीक आहे पण मी स्वतः खूप चांगलं काम शिक्षण मंत्री म्हणून केलेलं आहे आणि हे एक असं पवित्र क्षेत्र आहे की जिथे तुम्ही येणारी पिढी घडवू शकता परत त्यात काम करायला आवडेल का दुसरा हे बघा असं आहे मुळात मंत्री झालं पाहिजे तर आपण आपला चॉईस देऊ शकतो मंत्रिमंडळाची नावं ज्याला जाहीर होते त्यावेळेला खातं विचारतात मुख्यमंत्री साहेब यांच किंवा ते त्यांच्या अधिकारामध्ये ते जाहीर सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस साहेब असं म्हटलेला मुलाखत देताना की राज ठाकरेंचे नामचे विचार करतात त्यामुळे आम्ही अं बघा शेवटी हिंदुत्व हा एक विचार आहे आणि राजसाहेब सुद्धा बाळासाहेबांच्या विचारावर अखंडपणे चालत राहिले यश येऊन दे अपयश येऊन दे त्यांनी कधी आपले विचार बदलले नाही आणि त्याच्यामुळे त्यांचं आणि शिंदे साहेबांचं निश्चितपणे या बाबतीत जुळू शकतं आणि भाजप सुद्धा हिंदुत्ववादी पक्ष आहे आणि त्याच्यामुळे बाळासाहेब सांगायचेच कि गर्व सेको हो हा हिंदू आहे आणि ती तो जो वारसा त्यांनी कायम ठेवलाय त्याच्यामुळे राजसाहेबांच्याबद्दल आम्हाला अतिशय आवडतो मनसेने महायुतीत यायला पाहिजे महायुतीत आलं पाहिजे आणि विशेषत मला असं वाटतं की मुंबई कॉर्पोरेशन मध्ये सुद्धा आम्ही सर्वांनी एकत्र लढलं पाहिजे कारण शेवटी आपण बघितलं तर मताचं जे ध्रुवीकरण तुम्ही बघता या ध्रुवीकरणाला उत्तर हे महाराष्ट्राच्या जनतेने पहिल्यांदाच दिलेलं आहे आणि मग हे जे उत्तर दिलं हे स्पिरिट कायम टिकलं पाहिजे तर मग सर्वांनी एकत्र राहणं आवश्यक आहे शिवसेनेला जर गृहमंत्रीपद मिळालं नाही तर शिवसेनेची भूमिका काय असणार आहे दुसरे बदलून कुठली मंत्रीपद द्यावी अशी आपली अपेक्षा आहे हे बघा शेवटी हे निर्णय इथं होत नसतात त्याला वरिष्ठांची संमती लागते आणि त्याच्यामुळे जे काय मुख्यमंत्री असताना आदरणीय शिंदे साहेबांचं वरिष्ठांची बोलणं झालेलं आहे त्या अनुषंगाने त्यांचा चांगला मान राखला जावा एवढीच आमची कार्यकर्ता म्हणून अपेक्षा चांगला हे असं सांगता येत नाही लोकांना सुद्धा मेसेज द्यायला लागतो की ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण ही लढाई केली आणि जिंकली त्यांचा सुद्धा मान ठेवला जातो एक महत्वाची बाब असते खूप मवाळ शिवसेना आली मंत्रीपद मागण्यात असं वाटत नाही तुम्हाला कारण ही सगळी भूमिका तुमच्या मंत्र्यांची येतात खूप मवाळ आहेत असं वाटतं की ज्या दिले ना, ते नाही नाही असं काय नाहीये मग शेवटी असं आहे की तीन पक्ष ज्यावेळेला एकत्र येतात त्यावेळेला प्रत्येकाची ती मागणी असते वेगवेगळ्या खात्यांसाठी ते प्रत्येक खाते मिळतीलच असं नाही परंतु त्या नेगोसिएशन मधून चांगलं काहीतरी निष्पन्न होतं आणि पुढे महाराष्ट्राची सेवा करायची आहे चांगलं सरकार बनवायचं आहे तर अगोदरच खात्यासाठी भांडून हे घडू शकेल असं मला स्वतःला वाटत जोरदार तयारी सर्व पक्ष करतात तुम्हाला कोण प्रमुख पक्ष विरोधक वाटतोय तसं सध्या तर कोणी विरोधी वाटत नाही महाविकास आघाडीच एकत्र आले तर तेच विरोधी पक्ष शिवसेना पण वाटत आहे ते एकटे लढवण्याची आता त्यांची हिम्मत होईल असं मला वाटत नाही थँक्यू थँक्यू थँक्यू